मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ, पिनकोड नंबर अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ हा व्हॉट्सॲप नंबर आणि मोबाईल नंबर एकच. आता मी हे जो बोललो तो हा माझा पूर्ण पत्ता आहे. ज्यांना भेटण्याची इच्छा असेल त्यांनी अगोदर मोबाईल करून यावं. माझे दौरे असतात. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, शनिवारी पण बहुतांशी मी असतो नसतो असं होते. याच्यासाठी मोबाईल करून येणं महत्त्वाचं आहे. प्रत्यक्ष भेट हे अवर्णनीय असते. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन आहे, परंतु प्रत्यक्ष भेटीमध्ये आम्ही आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्याच्या निवारणासाठी काही यंत्रसिद्धी किंवा काही इतर सामान लागला, वस्तू लागल्या तर आम्ही त्या विनामूल्य देत असतो. त्या पोस्टाने पाठवता येत नाही. असो, यंत्रसिद्धी वाटप आहे. सहा इंच रुंद आणि लांब दहा इंच असं पाकिट घ्या. याच्यावर मोठं पाकिट घेऊ नका. पंचवीस रुपयाची पोस्टाची तिकीटं त्याला चिटकवा चांगल्या पद्धतीने. या पाकिटाची घडी करा. या पाकिटावर तुमचा पत्ता लिहा. या पाकिटाची घडी करा आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात टाकून मी आता सांगितलेला पत्ता लिहा आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. यंत्रसिद्धी ही काचफ्रेम करायची आहे, श्रद्धा ठेवायची आहे, सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. देवघरामध्ये लावण्याची ही यंत्रसिद्धी नाही. ही ग्रहांची यंत्रसिद्धी असल्याकारणाने देवघराच्या बाहेर, हॉलमध्ये, वास्तूमध्ये, कार्यालयामध्ये, ऑफिसमध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी, अशा ठिकाणी आपल्याला ही लावायची आहे. काच फ्रेम याच्यासाठी करायचे की यंत्राला टोप नजर बाधा लागत नाही, ते स्फटिक रूप होतात आणि प्रभावित होतात. ज्यांना श्रद्धा असेल, ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही मागवावी. आम्ही ती विनामूल्य देत आहोत. अभिमंत्रित करून देत असल्याकारणाने आपल्याला विशेष स्थापन विधी करण्याची गरज नाही. कुठल्याही दिशेला कुठल्याही दिवशी आपण लावू शकता. असो, आजचा विषय आपण घेण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. विवाहातील अडचणी का येतात त्याच्याविषयी आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ कोल्हापूर ते बेळगाव मार्गावर आपण करीत आहोत. बेळगावचा दौरा आहे कर्नाटकाचा.
काल आपण अंगारकी चतुर्थीविषयी व्हिडिओ मार्गदर्शन केलेलं आहे, त्याचा लाभ आपण जरूर घ्यावा. मागच्या वर्षी आपण तो व्हिडिओ जारी केला होताच, पुनश्च अनेकांनी त्यांची मागणी केली आणि तो व्हिडिओ पुनरपी मी प्रसारित केला. ज्यांना ज्यांना तो हवा आहे त्यांनी तो पुनश्च पुढच्या वर्षी कालांतराने येणारी अंगारकी चतुर्थीविषयी आपण लिखित काम करून घ्यावं, डायरीमध्ये नोंद करावी आणि पुढच्या वेळेला जी अंगारकी चतुर्थी येईल, तुमचे काही नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, हितैषी असतील, त्यांना उपयोगात पडेल, आपणालाही पुनश्च उपयोगात पडणार आहेच. आपण जर बघितलं तर अनेकांच्या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, पस्तीस, अडतीस असे वय वाढलेले आहे, परंतु विवाह होत नाही. नोकरी आहे, पॅकेज आहे, फ्लॅट आहे, प्लाट आहे, घर आहे, दार आहे, वास्तू आहे, गाडी आहे, सगळ्या सुखसोयी आहे, सुंदरता आहे, तरी विवाह होत नाही. एकीकडे आपण म्हणतो की मुलींची संख्या कमी आहे म्हणून मुलांना मुली मिळत नाही, परंतु माझ्याकडे मुलीसुद्धा वय वाढलेल्या आणि विवाह न झालेल्या अशी समस्याग्रस्त मुली पण येतात. काहींचे मुलांचे घटस्फोट, मुलींचे घटस्फोट, कोर्ट कचेरीचे प्रस प्रसंग असे नानाविधी समस्या असलेल्या याकडे बघून मला एक आश्चर्य वाटते की असं का घडते. मला पण आश्चर्य वाटते. आता याच्यामध्ये आश्चर्याचा आणि खोलात विचार जाऊन केला तर पुष्कळशी मंडळी मंडळी ही ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवत नाही आणि योग्य वेळी ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन घेत नाही आणि मग पुढे करून करून थकला आणि मग ज्योतिषाकडे येऊन थांबला असं म्हणायला हरकत नाही, अशीच गोष्ट तयार होते. वास्तविक पाहता जन्माच्याच वेळेला आपण ही उकल सोडवून घेऊ शकतो. म्हणून ज्या वेळेला जन्माच्या क्षणाच्याच वेळेला जाणकार ज्योतिषाकडनं जन्मकुंडली करून घ्यायला हवी, म्हणजे आपल्याला कळते या एखाद्या जन्मकुंडलीमध्ये प्रेमविवाह हा अघटित योगाचा असला, कुयोगाचा असला, चांडाळ योगाचा असला तर घराण्याची बदनामी होते, आईवडिलांना नकोसं जीवन जग जगावं लागतंय. आणि हे तर गड विवाह करून मोकळे होतात, परंतु मागे राहिलेले मुलं आणि मुली यांच्या विवाहाला अडचणी येतात.
मग अशा वेळेला काय करायचं असते? पूजापाठ उपासना आराधना तर असतातच, पण प्रखर प्रेमयोगाची आणि कुयोग कुयोगाचा प्रेमविवाह असला, चांडाळ योगाचा प्रेमविवाह असला, स्फोटक प्रेमविवाह असला, याला कारणीभूत मंगळ असतो दुष्ट. शनी हा कुयोगात असतो, शनी रवीचा कुयोग पण या ठिकाणी असतो. हर्षद नेपच्यून अचानक अनपेक्षितरित्या गुपचूपरित्या विवाह होणे, असे हे मंगळसुद्धा विवाहाला मारक ठरणारा ग्रह असं आहे. आता या ठिकाणी आपण बघत असताना अशा तर विवाह योग जमत नाही आणि मग मात्र वय वाढत जाते आणि विवाह ही एक समस्या बनते. अनेकाच्या वेळेला माझंही असं पाहण्यात आले आहे की पुष्कळशे लोक गुणमिलन करतात. गुण चार मिळाले, पाच मिळाले, सात मिळाले, आठ मिळाले, मृत्यू षडाष्टक आहे, मंगळाची पत्रिका आहे, अशा अनेक पत्रिका नाकारल्या जातात. मुलाकडून नाकारली जाते, मुलीकडूनही नाकारली जाते. आता वास्तविक पाहता गुणमिलन मी अनेकदा सांगतो की हे शास्त्रसंमत नाही, तरी लोक गुणमिलनच करतात. डीजेला पैसा खर्च करतील, खानावळीला पैसा करते खर्च करतील, कपडेला त्याला पैसे खर्च करतील, दागिन्याला पैसे खर्च करतील, हौशमौजेला पैसे खर्च करतील आणि जो मुख्य मुद्दा आहे कुंडली मिलनाचा तो करणार नाही. केवढंही धोका पत्करतात तुम्ही. वास्तविक पाहता कुंडली मिलन करून जर विवाह करायचा असेल तर तो जास्तीत जास्त आपल्याला सत्यतेच्या मार्गाकडे घेऊन जात असतो. गुणमिलन नाही. गुणमिलन हे तारखेनुसार होते, त्या तारखेला अनेकांचे जन्म होतात म्हणून ते सारखे असतात असे नाही. कुंडली मिलनामध्ये दोघांच्या जन्मकुंडल्या बघितल्या जातात, त्यांचं परीक्षण केले जाते, अंशाचे ग्रहयोग बघितले जातात, आलेख काढला जातो, ग्रहांचे दृष्टीयोग बघितले जातात, कुयोग बघितले जातात, परीक्षण होते, मिलन होते, वैयक्तिक भाग्य होते. असे योगाचं या ठिकाणी कुंडली मिलन करावं लागतं. पण कुंडली मिलन करण्याकरता जाणकार ज्योतिषीच आवश्यकता असते. गुणमिलन हे शास्त्रसंमत मुळीच नाही हे पण म्हणतो. माझ्या स्वतःच्या अनुभवानं सांगतो की आमची एक नाडी एक रास षडाष्टक योग, विवाह करू नये माझ्या मंगळाची, विवाहस्थानात मंगळ. पुष्कळशे ही पत्रिका पाहून म्हणतील की हा मनुष्य, हा मुलगा बायकोला जाळून मारेल, याला देऊ नका मुलगी.
परंतु हे भाष्य खोटं आहे, असत्य आहे. कारण माझा मंगळ जो हा आहे हा त्रिकोणाधिष्ठित विवाहस्थानी आलेला असल्याकारणाने तो शूर आहे, वीर आहे, प्रगल्भतात आहे, खोलबुद्धीचा आहे, धाडसी विचाराचा आहे. मला दोन मुलं आहे, चार नातू आहे, नात पण आहे, पणती पण झालेली आहे. दोन नातू डॉक्टर होत आहे, एम डी करताय, एक नातू बारावीला जातो आहे. सुखसंपन्नता आहे. मुलांना ज्वेलरची दुकानं टाकून दिलेली आहे. मी काही काळ लोकन्यायाधीश होतो. अनेक नोकऱ्या मी नाकारलेसुद्धा आहे. मला मात्र पत्नीचं जे सहाय्य मिळालं ते गुरु म्हणूनच मिळालं आणि मी ज्योतिषी झालो. आता तिचे जे आडेखळे होते विवाहाच्या बाबतीत तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आता मंगळ हा जसा शुभ आहे तसा अशुभही आहे. शनी जसा तुम्ही अशुभ समजता तसा तो शुभ पण आहे. शनी धनी पण असतो. शनी हा कायद्यामध्ये विजय मिळवून देतो, नाहीतर शनी हाच आपल्याला नेस्तनाबूत करतो. कारण शनी हा महादेवांच्या गणामधला एक गण आहे. म्हणून शिवाची शक्ती, शिवाची प्राप्ती या शनीला झालेली असते. म्हणून शनी अचाट आहे. साडेसातीमध्ये झालेले विवाह कितपत सुखावह आहे की नाही हे बघा तुम्ही. आणि साडेसातीत जर विवाह असला तर समजा एखाद्याचा अडतीस वर्ष वय आहे, त्याचे मीन राशी आहे का कुंभ राशी आहे का मेष राशी आहे, तिघा राशींना साडेसाती आहे. मग आता दोन वर्ष थांबावं का साडेसाती निघाल्यावर? नाही थांबता येणार. मग हे साडेसातीतच विवाह होईल. मग साडेसातीत असला विवाह करत असताना काही जसं रुग्णाला आरोग्याची स्थिती बिघडली तर पथ्यपाणी असते, त्याचप्रमाणे असा विवाहपूर्व काही उपासना असतात त्या करून घ्यायच्या असतात आणि नंतरच मग शुभमंगल सावधान करायचं असते. आणि केव्हाही तुम्ही विवाह कसाही करा, प्रेमविवाह करा, ठरवून विवाह करा का विवाह तुम्ही कुठलंही धार्मिक कार्य न करता रजिस्टर विवाह करा, परंतु कुंडली मिलन करूनच विवाह करा हे सांगणं आहे माझं. कारण हा जीवन आयुष्यभराची मैत्री आहे, जीवन आयुष्यभराचा संबंध आहे, त्यातून संतती वंशाची उत्पत्ती आहे.
याच्यासाठी गुणमिलन हे शास्त्रसंमत नाही, नाही, नाही. कुंडली मिलन करून आणि यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी हा रवीच्या सान्निध्यात असतो किंवा सहयोगात असतो, कुयोगात असतो, तर अशा ह्याच्यामध्ये पती आजारी पडण्याची असतो किंवा घटस्फोट होण्याचे योग असतात, तापट होण्याचे योग असतात. मंगळ शनी असला तर स्फोटक योग होतो, संसार होत नाही, कोर्ट कचेरी पावतर प्रकरणं जातात. त्याचप्रमाणे शुक्र निश्चित असेल तर प्रेत संवाद होत नाही आणि मंगळ त्याच्यात आला तर संसारामध्ये शांतता कदापिही नांदत नाही. रवी म्हणजे पत पती आणि चंद्र म्हणजे पत्नी या दोघांचंही कारकत्व आपल्याला तपासायला हवं. रवी जर अष्टमस्थानी असला तर मुलींनी अशा पत्रिका टाळायला हव्या, कारण इथे पतीचं आयुष्य कमजोर असते. चंद्र म्हणजे हाही अष्टमस्थानी असला तर मुलाकडच्यांनी पण अशा पत्रिका टाळायला हव्यात, कारण या ठिकाणी मुलीचं आयुष्य पण कमी असते. पण असं असताना देखील काही आपल्याला गरज आहे, वय वाढत आहे, अशाही पत्रिका आपल्याला जोडायला लागतात, कराव्या लागतात. काहींचा वंश झाला म्हणजे पुढे संपलं, म्हणजे जगणं आहे की नाही त्यावर विचार क-, केला जात नाही. फक्त वंशाची निर्मिती म्हणजे घराण्याचे पु-, पुढचं वाटचाल असं म्हणूनही काही वेळेला विवाह करावे लागतात. विवाह हा नापसंतीचा विवाहही करावा लागतो. शनीच्या या घेऱ्यामध्ये जर विवाहस्थान आलं तर समझोता केल्याशिवाय विवाह होतच नाही. तुम्ही कितीही राजबिंडा असा, कितीही पैसा संपत्ती असो, सुखसंपन्नता असो, तुम्हाला पत्नीच्या बाबतीत समझोता करावाच लागेल. त्याचप्रमाणे जर मुलीच्या कुंडलीत हाच योग असला तर तिला पतीच्या बाबतीत किंवा त्यांना समझोता करून विवाह करणेच भाग आहे. आणि असं तुम्ही नाकारत नाकारत जातात आणि वय वाढते आणि मग नको त्याच्याशी विवाह करावा लागतो. याच्यासाठी सुरक्षितता जर बघ पाहायची असेल तर प्रत्येकाने जन्मकुंडली करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता आईवडिलांनी जन्मकुंडली मुलामुलींच्या करून घ्यावे. एखादा प्रेमयोग असला, तो निश्चित असला, कुयोग असला, स्फोटक असला, हानिकारक असला, हर्षलच्या सान्निध्यात असला, गुपचूप विवाह असला, काही असला तर काही वेळेला मग ग आपल्याला आईवडिलांना मान खाली घालावी लागते, आई वडिलांचा अपमान होतो.
आणि मग ते तर विवाह करून मोकळे होतात, पण त्यांचे काही बहीण राहिलेली असते, भाऊ राहिलेले असते, म्हणून अशा प्रकरणामध्ये इतर सामाजिक वातावरण दूषित होते किंवा तशी चर्चा होते आणि मग त्यांना दोघांनाही जे काही राहिलेले आहे विवाह करण्याचे बंधू बहिणी त्यांच्या विवाहाला अडथळे येतात. म्हणूनच असे जन्मतः जर आपल्या पत्रिकेत जर मुलीची पत्रिका किंवा मुलाच्या पत्रिकेत प प्रखर प्रेम योग असला तर कायद्यानुसार जे काही वयोमान ठरलेलं आहे त्यानुसार ती मुलं वयात आली की विवाह बंधनात त्यांना अडकवणे हाच एकमेव मार्ग आहे. पुष्कळचं करिअर करिअर करत करत करतात. आता करिअर तुमचं असो का नसो, पण विवाह करणं हे अत्यंत गरजेचं आहे. विवाहाची किती गरज असते हे मी आज भोगून राहिलेलो आहे. अडीच वर्ष सव्वा दोन वर्ष पत्नीचं निधन झालेलं आहे. एकटा जीवन मी जगत नाही आहे, काढत आहे आयुष्य. नकोसं झालेलं आहे जीवन. माझ्या पत्नीने एक शब्दही खाली टाकलेला नव्हता. एकावन्न वर्ष आमच्या सुखाचा संसार झाला. मेडिकलच्या चुकीमुळे तिचे प्राण हिरावले गेले आणि एक जागतिक स्तरावरचं व्यक्तिमत्व हरवलं गेलं आणि नुकसान झालं. शेवटचा शब्द तिच्या मुखातला ईश्वराविषयी नव्हता. कुठल्याही देवाचं नामस्मरण किंवा देवाचा शब्द तिने घेतला नाही तोंडात, मुखात. तिने एवढंच सांगितलं होतं, बाबा माझं कार्य सुरू ठेवा. त्यानुसार मी हे कार्य सुरू ठेवत आहे आणि तिची अंतिम इच्छा पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. असो, हे तुम्हाला माझ्या मार्गदर्शनाचा लाभ होत असेल, माझं शब्द तुम्हाला मोलाचे वाटत असतील तर हे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करण्याचा प्रयत्न करा. पुष्कळांना सांगा, त्यांना पण लाभ मिळू द्या. तुम्हाला पुण्याचा लाभ मिळेल आणि मला समाधान प्राप्त होईल आणि स्वर्गीय निर्मलाबाईंना पण स्वर्गातून तुम्हाला आशीर्वाद देतील. माझा आशीर्वाद तुम्हाला आहे. नवीन वर्ष सुख समृद्धीचे आपणा सर्वांना जावो, आरोग्य परत जावो, लक्ष्मीची कृपा, कुबेराची कृपा तुमच्यावर व्हावी, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. हा नवीन वर्षानिमित्त माझा आशीर्वाद. पुष्कळांनी सदिच्छा मला दिलेल्या आहे, शुभेच्छा दिलेल्या आहे, त्यांचा मी स्वीकार करतो. हे कार्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचं असल्या कारणाने त्यांचंच कार्य मी पुढे चालवत आहे, म्हणून स्वर्गातून त्यांचे पण तुम्हाला आशीर्वाद लाभतच आहे आणि मिळणारच आहे.
माझ्याविषयी तुम्हाला काही दोन शब्द लिहावेसे वाटले तर लिखित स्वरूपात पाठवा, कारण बोलणं आपण केलं मोबाईलच्या माध्यमातून तर बोलणं हे लक्षात नाही राहत, त्याची नोंद नाही घेता येत. जुन्या त्या पद्धती आहेत त्या फार अगदी उत्कृष्ट आहे. आता हिचं काही लेखणीने लिहून केलेलं होतं, ठेवलेलं होतं, म्हणूनच आपण मी तुमच्यासमोर सादर करीत आहे की नाही. ती जर माझ्याशी मोबाईलवरून बोलली असती आणि तिनं काही माहिती मला दिली असती तर मी माझ्या स्मरणात राहिली असती किंवा नसती आणि मी तुमच्यासमोर सादर करू शकलो नसतो. म्हणूनच लिखित स्वरूपात असलेलं मग ते कुठलीही गोष्ट असो ती फार महत्त्वाची ठरते, पुढच्या पिढीला प्रेरक ठरते. असो, आज चार तारीख रविवार, आपल्याला सहा तारखेला अंगारकी चतुर्थीचं म व्हिडिओ तर्फे मार्गदर्शन केलेलं आहे, त्या मार्गदर्शनाचा आपण लाभ घ्या. बाराही राशींचं दोन हजार सव्वीसचं वार्षिक भविष्य मी आपणाला टाकलेलं आहे. प्रत्येक भाषे भविष्य हे वेगवेगळ्यारीत्या त्याचा पण आपण सर्वांनी लाभ घ्यावा. असो, आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.